हा बघा कचरा किती आलेला आहे. हा इथं जवळजवळ पूर्णपणे अर्ध्या डोंगरापर्यंत हा पूर्ण कास आहे आणि हा इ- इकडं शेत आहे. म्हणजे एवढा पाणी लागलेला तर ह्याच्यातून आमची काही अर्धी भांडी तर काही सामानसुद्धा वा- हवत गेला. आणि तुम्ही बघू शकता का पाणी कित किती लागलेलं आहे. हा बघा पूर्णपणे कचरा इथं लागलेला आणि नदी अ, सहा सात आठ फूट खाली आहे आणि पूर्णपणे हा अ, राबाच्या वरून पाणी गेलेला आहे. तेव्हा हा राब पूर्ण झोपलेला आहे. अजून दुसऱ्या बाजूला दाखवतो, पूर्ण इकडं पाणी आलेलं आहे. ह्या तुम्हाला तिकडं दाखवतोय काय तिकडं नुकसान झालेलं आहे तो. ही बघा किती अ, नदीतून पाणी ओव्हरफ्लो झाल्या कारणाने पूर्णपणे शेतात आलेलं आहे आणि ही शेतीची कुंपण लोटून पाणी आत आलेलं आहे. आता इतकं नुकसान झालेलं आहे. मी आता हा पहिल्या वेळीला बघतोय. आता इकडून पण पाणी आलेलं दिसतंय. तो बघा तो दरवाजा सुद्धा उघडलेला दिसतंय. याचा कारणाने हा इकडून पाणी हे बघा इकडं पूर्णपणे हा इकडून पाणी आत शेतामध्ये घुसलेला. तो तिकडे एक डाबा सुद्धा आमचा कालमांची रोपं सुद्धा वाहत गेलेली आहे. ही बघा ही सगळी इथं रोपं ठेवलेली आहे. जवळजवळ एक सहा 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 सहाशे रोपं होती बारीक सारीक, त्याच्यातनं पाच ते सहा रोपं दिसतात फक्त. तो तिकडे तिकडं झाडाला पिशवी अडकल्या, याचा अर्थ इतका पाणी गेलेला आहे. आता हा एक आंब अं, काल अं, नारळ राहिलेला आहे, तो पण मी बांधून ठेवलेला त्या कारणाने राहिलेला आहे. ती बघा रशी पण दिसते. हा इकडे रशीला बांधलेला आहे कारणाने हा राहिलेला आहे. आता दुसरी सुद्धा तुम्हाला झाडं दाखवते इकडं काय नुकसान झालेलं आहे तो. हा इकडचा पूर्णपणे गेलेला आहे आणि हा सुद्धा एक नारळ राहिलेला आहे, बांधलेला आहे. हा बघा हा पण मी बांधून ठेवलेल्या कारणाने हे हे नारळ वाचलेले आहेत. अजून दुसरी हा इकडून एक आमचा बांध फुटलेला आहे मोरीचा. आणि ही बहुतेक तरी इकडची झाडं तर ह्या साईडची नदीच्या साईडची झाडं पूर्णपणे गेलेली आहेत. आणि हा बघा हा सुद्धा एक नारळ फक्त मला भेटला इथं. हा बघा हा बघा हा पण बांधल्या कारणाने राहिला आहे, वाहता जाता जाता राहिलेला आहे. हा बघा ही बघा ही र- रशी ही रशी आहे त्याला. ही बघा ही रशी आहे आणि हा तिकडे बांधलेला आहे मी म्हणून हा राहिलेला. आणि इथली कुंपण वगैरे मी सगळी गेलेली दिसते. ही बघा तुम्हाला दिसते पूर्णपणे इथली कुंपण ह्या पाण्यामुळे सगळी वाहत गेलेली आहे. पुरा पुरा रो नुकसान झालेलं आहे आमचं. आता पुन्हा ही मला घालायला लागणार. हे बघू शकता तुम्ही किती नदी वाहते फुल भरून. हा पूर्णपणे हा तुम्हाला इकडे ब्रिज दिसतोय, तो ब्रिज आहे. हा बघा तुम्हाला मी झूम करून दाखवतोय. या ब्रिजच्या वरती पूर्ण पाणी ब्रिजच्या वरून गेलेलं आहे. आत्ताच नवीन बांधण्यात आलेलं आहे. हे बघा त्याला कचरा किती ला लागलेला आहे. म्हणजे याचा अर्थ किती पाणी आलं असेल. म्हणजे हा पहिल्याच वेळीला पहिलाच पूर आहे. अजून असे किती पूर येतील सांगू शकत नाही. मला वाटलं नव्हतं का एवढा पाणी येईल, म्हणून ह्या वेळी जरा जास्त झालं. अजून किती पूर यायचे आहे बाकी आहेत. हा तिसऱ्या नक्षत्रातला पहिला पूर आहे. पूर्णपणे दोन्ही साईडला भरा होता.
आता बघू शकता तुम्ही त्या बाजूला सुद्धा भराव होता, पूर्णपणे ती माती गेलेली आहे. ही बघा, ही हा इकडे भराव केलेला आहे, पूर्णपणे माती गेलेली आहे. आणि तो पुलाच्या साईडची पण माती गेलेली आहे वाहून. तो बघा, तो तुम्हाला झूम करून दाखवतोय. हा बघा पुलाची काय दशा झालेली आहे. इकडचं पिचिंग साईड पिचिंगची माती पूर्ण गेलेली आहे वाहून आणि ह्या साईडची सुद्धा पिचिंगची माती गेलेली आहे. आणि पूर्ण पुलाच्या वरून पाणी आल्या कारणाने आमची ही पूर्ण हे झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती नुकसान झालेलं आहे आमच्या शेतीचं. हा बघा, हा पूर्ण इकडून पाणी असा पूर्णपणे शेतात घुसलेला आहे आणि इकडची पूर्णपणे टोटली झाडं वाहत गेलेली आहेत आमची. हा नदीचा प्रवाहामुळे ह्या ह्या बाजूला हा इकडं असा सगळा रेचगा आलेला आहे आणि इकड इकडची ही पूर्ण शेती शेती आहे. सगळा इकडचा राब बीब तो सगळा गवताबरोबर झालेला आहे. आणि ह्या बाजूला ह्या नदीचा आवाज तुम्हाला ह्या बाजूने दिसतंय तिकडं, तो बघा तिकडून थोडासा पाणी पण पाणी सुद्धा दिसत असेल. त्याच्यानंतर हा धरणाच्या प्रवाहाने इकडे येतं. तर मी खालच्या ब्रिजवर आलेलो आहे. आता बघा तुम्ही, हा बघा किती पाणी आलेलं आहे, ब्रिजच्या वरून गेलेलं आहे. हा इकडची ही पूर्णपणे अशी नदी आहे आणि हा पाणी खाली चाललेला आहे. हे बघा किती कचरा अडकलेला आहे. मी इकडं नांगर बघायला आलेलो, पण काय नांगर काय आमचा दिसत नाही. इकडून पूर्णपणे पाणी असा गेलाय. हा पोलसुद्धा लाईटचा पोलसुद्धा खा वाकून पडलेला आहे. सरळ होता का उभा होता म्हणजे बघा किती जोराचं पाणी आलेलं होतं. का पूर्णपणे खाली पडलेला आहे तो पोल, दिसतोय तुम्हाला पोल. हा पूर्ण हे हे जे एवढे कचरा लागलेला हा पाणी पूर्णपणे खाली म्हणजे आमचा मामाचा गाव दोडकोली खार दोडकोलीच्या रात्री बरोबर बाराच्या दरम्यान हा पाणी त्यांच्या गावात घुसलेला आहे. आत्ताच मला आत्ताच जर पोरं बोलत होती मला, आमच्या आमच्या घरातली माणसं आलेली तेव्हा बोलत होती.